नमस्कार, मी मंजुश्री. मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण कोणती रेसिपी नाही पाहणार, तर माझ्या घरी हा पाहुणा दररोज येतो आणि कशी मस्ती करतो, मी त्याला बोललेलं कसं समजतं, हे सगळं आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर शेअरसुद्धा करायला अजिबात विसरू नका.
तिकडे जायचं, कुठं टाकायची पोळी, कुठं द्यायची तुला? चल ये, चल ये, ये इकडे, इकडे ये. खा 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 मग खा. तुला आवाज दिला होता त्यानं खायला. पोळी पण खा, पोळी पण खाऊन घे. बारीक बारीक झाली ग तू. अच्छा, तू इथंच आहेस का? मला वाटलं तू गेला रे. तुला नाही खायची का रे पोळी? गोलू, तुला नाही खायची पोळी? तिकडे कोणी नाही आहे, तिकडे जाऊ नको आता. ती तुला बोलत नाही व्यवस्थित पोरगी, माहीत आहे ना तुला? निक्या बघ तुला कसं बघायला ग ते.
त्याला माझा आवाज माहिती आहे. हाय कावळेश्वर.
ये रे, चल ये, खाऊन घे, चल ये, तिच्याजवळ जाऊ नको, ती काही देत नाही तुला.
नमस्कार नमस्कार.
ये इकडे, चल घे, चल चल ये, खाऊन घे तुझं तुझं. चलो चलो, very good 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 good. चल खाऊन घे तुझं तुझं.
हाकलू का तुमको?
खा, गेली तुझी मैत्रीण.
ऐ तूच तू एक काळ्या.
खाऊन घे, मग घेऊन जाते.
हॅलो काय काय
बघ रे कशी बोलते रे तुला ती. तिकडे गेली रे, मागे गेली तुझ्या. तिकडे गेली, तिकडे तिकडे गेली.
गेली तुला सोडून जा तू पण जाय.
हा तिकडे तिकडे. तुला एकदा आवाज काढ ना असा, काढ बरं रे आवाज, काढ बरं तसा.
हा. ई कावळ्या, ई कावळ्या.
हो, कोण आलं? घार आली होती.
ते बाजूला गेले.